शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी शासकीय कार्यालयात येण्याऐवजी कार्यालय आपल्या दारी आलं आहे. त्यामुळे शासन पातळीवरील सर्व प्रशासकीय सेवा वेळेत व उत्तम देण्याचा प्रयत्न केला जाईल. यासाठी या अभियानाच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांचा लाभ जनतेने घ्यावा, असं आवाहन शिरोळचे निवासी नायब तहसीलदार क्रांती पाटील यांनी केलं आहे. दत्तवाड येथील देशभक्त रत्नापना कुंभार सभागृहामध्ये दत्तवाड मंडळ अंतर्गत आयोजित छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानामध्ये त्या बोलत होत्या. दत्तवाड मंडळ येथे विविध दाखले वितरण शिबिर घेण्यात आलं. शिबिरामध्ये 430 विविध प्रकारच्या दाखल्यांचं वितरण करण्यात आलं. जिवंत सातबारा, आरोग्य सुविधा, ॲग्रीस्टॅक, अ पा क नोंदी, लक्ष्मी मुक्ती योजना, ई पीक पाहणी, ग्रामपंचायतकडील किसान प्रमाणपत्र, फेरफार नोंदी या सर्वांची माहिती देण्यात आली. शासनाच्या विविध योजनांची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं. सदर कार्यक्रमात दत्तवाड मंडळ अंतर्गत गावातील दानवाड, राजापूर, खिद्रापूर, टाकळी, टाकळीवाडी, घोसरवाड ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, दत्तवाडचे सरपंच चंद्रकांत कांबळे, बबन चौगुले, ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण, मंडळ अधिकारी नितीन कांबळे, तलाठी इक्बाल मुजावर, पोलीस पाटील संजय पाटील, राजगोंडा पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी गावातच सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळत असल्यानं समाधान व्यक्त केलं. आभार सूरज माने यांनी मानले. मराठी S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.